नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्यात सोयाबीनची हमी भावाने खरेदी करण्याची प्रक्रिया सुरू करायला राज्य सरकारने अखेर परवानगी दिली आहे. मित्रांनो, केंद्राने राज्यामध्ये तेरा लाख आठ हजार टन सोयाबीन खरेदीसाठी मंजुरी दिली आहे. आता ज्या शेतकऱ्यांना आपले सोयाबीन हमी भावाने विकायचे आहे त्या शेतकऱ्यांसाठी एक ऑक्टोबरपासून नोंदणी सुरू होणार आहे आणि प्रत्यक्ष हमी भावाने खरेदी पंधरा ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. आता केंद्र सरकार हमी भावाने सोयाबीनची खरेदी करत असल्यामुळे खुल्या बाजारात देखील भाव सुधारायला मदत होईल अशी शक्यता अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. आता ज्या शेतकऱ्यांना आपले सोयाबीन हे हमी भावाने विकायचे आहे त्यांना नोंदणी करणे आवश्यक आहे. तर हे नोंदणी कुठे करायची? तर मित्रांनो, शेतकऱ्यांना ई समृद्धी पोर्टलवर नोंदणी करता येईल आणि ई समृद्धी पोर्टलवर नोंदणी करत असताना काही कागदपत्रे आवश्यक आहे. त्यामध्ये आधार क्रमांक तसेच आपल्या सोयाबीन पिकाची नोंद असलेला सातबारा आणि आपले बँकेचे पासबुक ह्या कागदपत्राच्या आधारे ई समृद्धी पोर्टलवर नोंदणी करता येईल. मित्रांनो, आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकार राज्यात तेरा लाख आठ हजार टन सोयाबीनची हमी भावाने खरेदीला परवानगी दिली आहे. परंतु राज्य सरकारनं पहिल्या टप्प्यात दहा लाख टनाची खरेदी करावी असे आदेश दिले आहे. आता सोयाबीनबरोबरच राज्य सरकारने मूग आणि उडीदाची हमी भावाने खरेदी करावी याला देखील मंजुरी दिली आहे. राज्यामध्ये उडीदाची एक लाख आठ हजार टनाची खरेदी हमी भावाने होणार आहे, तर मुगाची सतरा हजार टनाची हमी भावाने खरेदी होणार आहे. आता सोयाबीन, मूग आणि उडीद हे पीक जर शेतकऱ्यांना हमी भावाने विकायची असेल तर त्यासाठीची नोंदणी एक ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. परंतु मूग आणि उडीदाची प्रत्यक्ष खरेदी हे दहा ऑक्टोबरपासून सुरू होईल आणि सोयाबीन प्रत्यक्ष खरेदी हे पंधरा ऑक्टोबरपासून सुरू होईल, म्हणजेच पाच दिवस उशिरा सुरू होणार आहे. मित्रांनो, सरकारने ज्या खरेदीचे उद्दिष्ट ठेवले आहे त्या राज्यातील एकूण उत्पादनाच्या तुलनेत तब्बल पंचवीस टक्के आहे. आता गेल्या हंगामात सरकारच्या अंदाजानुसार राज्यामध्ये जवळपास बावन्न लाख टन सोयाबीन उत्पादन झाले होते. यंदा देखील त्या दरम्यानच्या आसपास उत्पादन होऊ शकते असा अंदाज आहे आणि सरकार खरेदी करणार आहे तेरा लाख आठ हजार टन, म्हणजेच एकूण उत्पादनाच्या तब्बल पंचवीस टक्के खरेदी सरकार हमी भावाने करणार आहे. आता सरकार एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजेच तब्बल पंचवीस टक्के सोयाबीन खरेदी करणार असल्यानं खुल्या बाजारात देखील असा अंदाज आतापासूनच व्यक्त केला जात आहे. मित्रांनो, आता सध्या देशामध्ये सोयाबीनचे भाव दबावातच आहे. त्यातल्या त्यात आता नव्या हंगामातील सोयाबीनची आवक काही ठिकाणी होत आहे.
आणि या सोयाबीनला खूपच कमी भाव मिळत आहे. त्याचं महत्त्वाचं कारण आहे या मालामध्ये ओलावा खूपच जास्त आहे. त्यातल्या त्यात नुकतंच झालेल्या पावसामुळे सोयाबीनच्या गुणवत्तेमध्ये परिणाम झाला आहे. त्यामुळे सोयाबीनला अखेर चार हजारपासून भाव मिळत आहे. तर गुणवत्तेच्या सोयाबीनचा भाव चार हजार तीनशे ते चार हजार सहाशेपर्यंतच्या दरम्यान आहे. म्हणजे सोयाबीनचा भाव हा हमीभावापेक्षा कमी आहे. म्हणजेच अजून सोयाबीनचा भाव हा हमीभावापेक्षा कमी आहे. मित्रांनो, यंदा सरकारने सोयाबीनला हमीभाव जाहीर केला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, त्यापेक्षा भाव कमीच आहे. परंतु आता सरकार राज्यात उत्पादित होणाऱ्या एकूण उत्पादनापैकी तब्बल पंचवीस टक्के उत्पादनाची खरेदी हमी भावाने करणार आहे. आता सरकार एवढ्या मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी करत असल्यामुळे निश्चितच सोयाबीनच्या बाजाराला आधार मिळेल असा अंदाज व्यक्त होत आहे. थोडक्यात काय तर खुल्या बाजारात सोयाबीनचे भाव दबावात आहे. आता जर शेतकऱ्यांनी हमी भावाने सरकारला सोयाबीनची विक्री केली तर शेतकऱ्यांना किमान हमी भाव मिळेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, सरकारच्या हमी भावाच्या खरेदीमुळे खरंच सोयाबीनचा भाव सुधारतील का? आणि तुम्ही सोयाबीनची विक्री हमी भावाने सरकारला करणार का? आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, हे होते सोयाबीन, मूग, उडीद या पिकाच्या हमी भावाने खरेदीच्या नोंदणीबाबतचे महत्त्वाचे असे एक अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि ही माहिती जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑल करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.